सकाळी सकाळी कामाची गडबड राहते. आहोंचा डब्बा, नाश्ता, पिनूचा नाश्ता, पिनूचं जेवण दुपारचं. तरी माझा स्वयंपाकाचा स्पीड बरा आहे. डब्याला मटकीची उसळ बनवली. त्यासाठी कढईत तेल टाकून जिरे मोहरी तडतडून घेतली. नंतर मग कढीपत्ता टाकला, कांदा सोनेरी होऊस तर परतला, थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकली, नंतर लाल तिखट, थोडासा घरचा गरम मसाला आणि मटकी टाकली. मटकी चांगली परतून घेतली व्यवस्थित. काही जण मटकी शिजवायच्या आधी ती व्यवस्थित हळद आणि मिठावर परतून घेतात, तीही छान लागते आणि नुसती खायलाही छान लागते. आता मटकी व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं. पूर्वी समजतच नव्हतं की गरम पाणी का टाकायचं, थंड पाणी का टाकू नये. तर गरम पाणी यासाठी की टेम्परेचर डिफरन्स येऊ नये म्हणून, आणि जे शिजतं आहे ते परत त्याला जास्त वेळ लागू नये, एवढाच आहे त्याचा हेतू. आज नाश्त्यासाठी पोहे बनवायचे होते. त्यासाठी आधी शेंगदाणे तळून घेतले. नंतर फोडणीला टाकलेले शेंगदाणे हे जरा मऊ लागतात. आधी तळलेले शेंगदाणे हे कसे जरा क्रंची लागतात, मस्त बाईट येतो. नंतर हे मोहरी, मिरची, कढीपत्ता टाकून व्यवस्थित परतून घेतलं. कांदे टाकला, तोही व्यवस्थित सोनेरी होऊस तर परतून घेतला. कांदे पोह्याचा कांदा हा फार जास्त सोनेरी होण्याची गरज नाही, तो ट्रान्सपरंट झाला तरी चांगला होतो. पोहे मोकळे करून घेतले, भिजवलेले पोहे. तर मग ते कढईमध्ये मोकळे करणं जरा अवघड जातं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, साखर, मीठ, शेंगदाणे, लिंबूही पिळलं. गॅसवर मटकीची उसळही तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली. लगेच दुसऱ्या गॅसवर पोळ्या तयार करायला घेतल्या. पिनूलाही नाश्त्याला पोळीच लागते, दूध पोळी खातो तो. आणि आहोंना डब्यांना पोळ्या. त्याच्या पोळ्या ह्या फार खरपूस भाजू नये, त्यानंतर मग चिवट होतात आणि कडक होऊन जातात. पोहे तयार, डबाही भरती आहे. पिनूचा लंच थोडासा तयार करूया. कुकरमध्ये थोडीशी जिरे मोहरी तडतडून दिली, नंतर लसूण टाकला. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा सोनेरी रंगापर्यंत परतून घेतला, हळद टाकली, भोपळा टाकला, डांगर भोपळा, थोडंसं गाजर टाकलं आणि थोडंसं पनीर टाकलं, किसलेलं पनीर. सगळं व्यवस्थित परतून घेतलं. थोडीशी कोथिंबीरही टाकली. त्याच्यामध्ये डाळ तांदूळ जे धुवून ठेवलेले आहेत, मुगाची डाळ घेते मी, तेही व्यवस्थित परतून घेतलं आणि पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि तीन ते चार शिट्ट्यांमध्ये मऊ शिजवलं. लोणी काढण्यासाठी मी अशी साय जमवत असते, तुम्हीही काढत लवकरच आपण त्याचाही एक व्हिडिओ काढू. अक्षरशः कशाही बरोबर खेळू शकतो. हे बेडशीट घेतलं आहे, मी घडी घालत होती बेडशीटची आणि त्याने अंगावर ओढून घेतलं. आता मग बॉ बॉ करत राहायचं पूर्ण वेळ, त्याच्यावर तसं खेळायचं. दहा पंधरा मिनटापर्यंत आम्हाला तो खेळ पुरला. नंतर मग वैताग आला आणि मग चिडचिडपणी केली थोड्या वेळाने. पिनूला झोपवलं आणि मी किचन आवरायला घेतलं. काही दिवसांपूर्वी पेस्ट कंट्रोल केलं होतं, त्यामुळे पुन्हा सगळी भांडी काढली, पुन्हा सगळी घासली आणि व्यवस्थित लावावं लागली.
महिनाभरापूर्वीच आम्ही इथे नव्याने शिफ्ट झालो आहोत, त्यामुळे महिनाभरापासून मी फक्त पसाराच लावतीये आणि सामानच आवरतीये, हेच चाललं आहे असं मला वाटतं आहे. रोज एक कपाट व्यवस्थित पुसायचं, भांडी काढायची आणि परत व्यवस्थित लावायची. सध्या हेच सुरू आहे. नंतर पिनू साहेब उठले आणि त्याला जो चिवडा दिलेला खायला, त्याने बघा काय केलं. हे असं आम्ही खाण्याबरोबर खेळतो. नंतर त्याने त्याच्यावर गाडीही चालवली. कपडे आणि डायपर घालायला चार पाच माणसाची मदत बोलवावी लागते. इतका त्रास येतो आणि इतका दंगा करतो की काही विचारूच नका. नंतर आम्ही घाटावर गणपती विसर्जन बघायला गेलो. ह्या लाडाने गणपतीला घरी आणायचं, त्याचं यथासांग सगळं करायचं आणि शेवटी निरोप देताना, विसर्जन करताना एकदम असं भरून येतं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या आणि आम्हा सगळ्यांना शुभ आशीर्वाद देऊन जा. असा गेला आजचा दिवस.